थंडीची लाट आणि अवकाळी पावसाचा तडाखा, दुहेरी संकटात महाराष्ट्र. थंडीचे दिवस सुरू असले तरी राज्यावर वर्षाच्या शेवटी आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला अस्मानी संकट कोसळणार आहे. राज्याच्या हवामानात मोठा बदल होणार असून अवकाळी पाऊस आणि थंडीची लाट असे दुहेरी संकट येणार आहे. यामुळे बळीराजाच्या पिकांवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार विदर्भात वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील दोन दिवस धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नाशिक जिल्ह्याचा घाट विभाग, अहिल्यानगर, पुणे, पुणे घाट विभाग, संभाजीनगर, Jalna, Parbhani, Beed, Akola, Amravati, Buldhana, Gondia, Nagpur, Wardha, Washim जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे वेध शाळेने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य व लगतच्या पश्चिम मध्य बंगालचा उपसागर, दक्षिण आंध्र प्रदेश आणि उत्तर तामिळनाडू किनारपट्टीवर असलेले ठळक कमी दाबाचे क्षेत्र वायव्य दिशेकडे सरकले आहे. पुढील चोवीस तासांत त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तसेच पुढील दोन ते तीन दिवस तुरळक ते काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज सव्वीस व सत्तावीस डिसेंबर रोजी धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक जिल्ह्याच्या मैदानी तसेच घाट विभाग, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर वाऱ्याचा वेग हा ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वाहण्याची शक्यता आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी अहिल्यानगर, पुणे जिल्ह्याचा मैदानी तसेच घाट विभाग, Parbhani, Beed, Nagpur, हिंगोली, वाशिम व यवतमाळ जिल्ह्याच्या तुरळक भागात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पन्नास ते साठ किलोमीटर ताशी वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर व जालना तसेच विदर्भातील Akola, Amravati, Buldhana व Wardha या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व गारपिटीसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस डिसेंबरला जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, Beed, Amravati, Gondia व Nagpur जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांचा कडकडाट आणि जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. I am डीच्या म्हणण्यानुसार पुढील दोन दिवस वायव्य भारतातील तापमानात अंश सेल्सिअसने घट होईल. त्यानंतर हळूहळू वाढ अपेक्षित आहे. मध्य भारतात आठवड्याच्या अखेरीस तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. गुजरातमध्ये येत्या तीन दिवसांत तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. या हिवाळ्यात नवीन वर्षाच्या आनंदाचे थंडीत रूपांतर होऊ शकते. सेलिब्रेशनची तयारी करत असाल तर उबदार कपड्यांची काळजी घ्या आणि थंडीच्या लाटेचा धोका टाळण्यासाठी उपाय करा. कृपया सबस्क्राईब कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.